हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरी श्रीनाथ जोडा रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका छोट्याशा नवीन यूट्यूबच्या Vidhya's little world या चॅनलमध्ये. तर मी खूप खुश होते आज आणि दवाखाना खूप जवळ आहे, त्यामुळे आज इतक्या अर्जंटमध्ये डॉक्टरांनी इमिजिएटली बोलवलं की तुम्ही तुमची दात म्हणजे कॅप लावून घ्या म्हणून. मग मी इमिजिएटली आले, केसही विंचरले नाही आणि शिवमचीही आज अपॉ अपॉइंटमेंट होती दवाखान्यात म्हणे, म्हणून मी इमिजिएटली दवाखान्यात आले. तर मी फार खुश होते की आज कॅप बसवायची म्हणून, कारण खरंच खूप दिवस झालं व्हिडिओज बनवायला किंवा असं व्हॉइस ओव्हर करायला लागते प्रत्येक व्हिडिओमध्ये. मला असं समोरासमोर व्हिडिओ काढता येत नाही, कारण बऱ्याच साऱ्या साऱ्या व्हिडिओमध्ये समोरचा दात नसल्यामुळं, छोटा असल्यामुळं खूप बोलायला त्रास होत होता आणि दिसायलाही ते चांगलं दिसत नव्हतं. त्यामुळं मी सगळे व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करूनच मी एडिटिंग करत होते. आणि आत्ताचा मला वाटतं हा शेवटचाच व्हिडिओ असेल, परत मी नाही करणार, समोरच फ्रंट कॅमेरा ठेवून असं व्हिडिओ करण्यात येईल. तर मग बऱ्याच वेळानंतर माझी कॅप वगैरे लावून झाली. मग शिवमची त्या शिवमची ट्रीटमेंट सुरू करण्यात आली आहे. शिवमच्या एका दात थोडीशी कीड लागलेली आहे, पण म्हटलं चला आता तुम्हाला मागं पाठीमागंच मी सांगितलं ना की यांच्या हॉस्पिटलमध्ये सध्याला स्कीम ते काय म्हणतात ट्रीटमेंटची काहीतरी एक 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 मे ते तीस मेला ऑफर ऑफर किंवा ते ऑफर आहे, त्याच्यामुळं फिफ्टी पर्सेंटमध्ये आहे आणि दात ह्याचा ऑलमोस्ट किडलेला आहे, त्यामुळं ते त्याची दाढीला कॅप बसवून घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. दुखती त्याची कधी कधी दात, विशेष वाटतं. आज आई आल्यावर आई बोलली की शिवम कसं रे तुमचे दात दुखतात, माझं तर दात अजिबात दुखत नाही आहेत. आता आई आणि आपल्यामध्ये बराचसा फरक आहे, फरक आहे तो जीवनशैलीचा, बरोबर आहे की नाही. मग येताना आमच्यासोबत आलेली आहे खुशी. आता खुशीचे प्रताप तुम्ही पुढं बघतालच. आता आल्यावर तिला दिलेला आहे आंबा आणि करबूज खायला. आता हिचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला पुढे हिचे व्हिडिओ, हिने खूप सारे स्वतः व्हिडिओ काढलेले आहेत, नक्की पाठवेल, दाखवेल.
मी दादानी केला.
शिवम दादाने केला मेकअप, छान दिसती ना तू. नेल पेंट लावल्यावर काय लागल म्हणला तो, भूत लागल बोलला ना. मग तू काय बोलली त्याला, तू काय बोलली त्याला,
हा, कशाला
त्याला शिवम दादाला?
लाव की बाळाला
आणि मग भूत लागल्यावर काय करायचं?
भूक लागलं मला.
मला
<laughs> मीच भूत होणार आहे म्हणली, म्हणली की नाही. आता का आंबा खाऊन झाला, आता कलिंगड तेवढं खाऊन घ्या. आणि शिवम दादाला गोळी खा म्हणा पटकन.
गोळी खा,
शिवम दादा दात दुखतोय ना तुझा, गोळी खा म्हण.
दात खा, दुखतंय ना, खा.
मी नाही खाणार,
ए पप्पी घे ना शिवम दादाची गोळ, बा दादा आहे ना तुझा, घे. <laughs>
मी नाही खाणार गोळी, तू खा.
ए मारील म्हणाव मग मी दादा तुला खवळण.
मम्मा खावीन
मार दुखतो तुम्हाला तरी मारणार.
पप्पी देणार.
अगं बाया पप्पी दे ना. <laughs> बरं बरं ठीक आहे. तर ही आमच्या माझ्या जावेची मुलगी आहे, आम्ही दवाखान्यात गेलो होतो रूट कॅनिंग करायला, तर तिथं ही आमच्या सोबत आलेली आहे आता सध्याला. आता शिवमचा दात दुखतोय आणि आज फर्स्ट डे आहे त्याचा दातांचा रूट कॅनिंगचा. तर आता शिवमसाठी केलेलं आहे तूप घालून भात.
आता तो सोयाबीन सोबत खातोय की भाजी सोबत खातोय माहीत नाही. मी माझ्यासाठी करते सोयाबीनची भाजी, ती मला प्रचंड आवडते. आणि रोज रोज मिरची पावडर खाऊन खाऊन कंटाळा आलाय, म्हणून आज मिरची मिरचीचं लसूण आणि मिरचीचं बनवते.
काय झालं?
काय बघायचंय?
तुझी साईज
काय बघायचंय?
वजन तिला काट्या उभा राहिली.
साईज वय, साईज म्हणतात त्याला.
हम्म.
आणि माझा दातही बसवलेला आहे से फायनली रूट कॅनिंग. नाही तर एवढ्या दिवस मला ना माझ्या वॉइसमध्ये व्हिडिओ बनवायचा होता, पण हसलं की हा पुढचं कॅप दिसत, कॅप नव्हती, ती दिसत नव्हती, दिसत होती कॅप नव्हती म्हणून. आज खरंच खरं मला खरंच खूप छान वाटतंय की माझी कॅप बसवली आज फायनली. ए तिची साईज बघ जाऊन आधी किती येते.
किती तुझी साईज बघू. बारा किलो आहे. चल
तुझी बघ, तुझी बघ ना.
ए तुझी बी वगैरे किती आहे साईज,
कुठे माझ्या साईजच येत नाही. साठ किलो.
किती आहे?
साठ.
शिवम दादाचं साठ किलो आहे आणि तुझी साईज किती आहे?
बारा.
बारा आहे साईज तुझी, बारा बारा किलो साईज आहे तुझी. तू खातच नाही काय? शिवम दादा खातो.
मम्मी मम्मीचा एक दंड माहिती सगळी.
बावळ. हा हा तेवढं आहे. हे बावळ एवढं मोठं आहे का माझा दंड? तसं बोलू ना, करते ना मी प्रयत्न तरी करायला लागले ना रे शिवम, असं नाही बोलावं. माझी आई म्हणते एवढी काही जाड नाहीये तू, पहिल्यापासूनच अशी. त्या डबे फेकून द्यायच्यात आणि दोन डबे ठेवायला तर काहीतरी ठेवता येईल. तर आता हा व्हिडिओ झाल्यानंतर सोयाबीनची भाजी झाल्यावरच तुम्हाला व्हिडिओ दाखवते. बाय. तुला जातानी पैसे नाहीत ना कॅडबरी घ्यायला? कुणाकडे आहेत? दादाकडे. परत या, परत चड्डी घालून ये, पण तशी येऊ नको काय. आणि गाडीवरून उडी मारायची नाही, नीट बसायचं शिवम दादा सोबत. हा लावते, बाय बाय. पुढं बसव शिवम तिला पुढं. अयू अयू डेअरी मिल्क घेऊन दे एक, संध्या मावशी दे दहा रुपये. हा हा ठीक आहे. चला तर खुशी गेल्याच्या नंतर भरपूर सारं काम होतं घरामध्ये. खुशीने गेला पसारा आवरायचा होता आणि मग जरा झाडू वगैरे झाडून वगैरे मारल्यानंतर हा झाडू स्वच्छ करावं म्हटलं. पहिला तर झाडू खूप दिवस झाला स्वच्छ केला नव्हता. तर झाडू स्वच्छ करायचं असेल ना पहिलं तर हे मोठ्या गांगव्याच्या धाताने झाडू स्वच्छ करायचं. आणि झाडूला आपण असंही लक्ष्मी मानतो, म्हणून मला ते बाथरूममध्ये न्यायला आवडत नाही. पण मी या झाडूची लक्ष्मीपूजनला पूजा करत नाही. मी देवाला असा देवाला एक छोटासा झाडू आणते, जे आपण गावाकडे फडा वगैरे म्हणतात त्याला, तो वाला मी घेऊन येते. मग स्वच्छ नळाखाली याला धुतला, शिवमला म्हटलं की बाहेर नेऊन ठेव. आणि खरं सांगू, तुम्ही जे म्हणतात नेहमी नेहमी टिकलीला कपाळाला, टिकलीचं खूप दिवस माझं ते कुंकामुळं कपाळ जे खाजवते ना ते खाजवते, त्यामुळे जी टिकली खाजवता खाजवता जी वरती जाते ती वरती जाते आणि कधी कधी पडून पण जाते. मग बाहेर जाताना मात्र मी लावते, पण घरामध्ये कधी कधी विसरते. आता कंगवे <laughs> झाडून कंगवा साफ केल्याच्यानंतर कंगवाही साफ केला पाहिजे ना, मग कंगवा दुसऱ्या दुसऱ्या वेळेस परत तो ब्रशनी स्वच्छ करायचा. आणि खरंच कंगवे स्वच्छ कर स्वच्छ करणं ही घरातल्या नीटनाटक्यापणाचंही तितकंच छान लक्ष लक्षण आहे, कारण बरीच सारी ॲलर्जी कंगव्यापासून पण होऊ शकते केसांमध्ये, म्हणून कंगवे स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी तर ऑलमोस्ट माझे कंगवेच असे लाईट कलरचे असतात की त्यामुळे ते स्वच्छ करावेच लागतात. काळा किंवा ऑरेंज कलरचा कंगवा मी कधीच घेतला नाही, माझ्याकडं नेहमी असे लाईट कलरचेच कंगवे असतात. त्यानंतर सगळं घरातलं काम उरकल्याच्या नंतर शिवम आणि मी गेलो पर्स शिवायला. आता इथं आम्ही खूप वर्ष झालं राहत नाही आहे, त्यामुळं मला इथलं शॉपिंगचे बरेच सारे ठिकाणं माहीत नसल्यामुळं मला थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे. आणि अजूनही मी इथं इथं जास्त बाहेर जाण्यात येत नाही, त्यामुळं माझी ही लक्ष्मी मला जी वृंदावरून पर्स आणलेली होती ती नीट करून घेतली. आणि ही रोजची जी पर्स आहे कधी भाजीला वगैरे गेलं तर युजफुल होती म्हणून मी तिलाही बंद वगैरे लावून घेतलं. तर हा माझे काका आहेत ना त्यांना एकतर ऐकायला येत नाही, आणि खरं तर हे आम्ही तिकडं पहिलं बोपडीला राहत होतो ना, तिकडचेच हे काका आहेत, त्यांचं माझं पहिलंच बोलणं झालं आहे, पहिलीच ओळख आहे, तरी त्यांना ऐकायला येत नाही, दिसायला येत नाही, पण तरी काम करता येत, धंदा करता येत. ते चाळीस मागत होते आणि मी तीस बोलत होते, शेवटी चाळीसच दिले. बालपट बालहट्ट आणि काय म्हणतात <laughs> म्हातारपणाचा हट्ट कुणापुढं चाललाय का सांगा. मी शेवटी चाळीस रुपयेच त्यांना दिले आणि दोन्हीही पर्स, आणि त्यांना एवढं व्यवस्थित काम करता येत नाही आहे, मी डेफिनेटली सांगू शकते, दिसत नाही आहे म्हणून, आणि वयामुळं येत नाही, एक तर लक्षात पण राहत नाही. मग तिथून पुढं घरी आलो, घरी आल्याच्या नंतर हा जेवला नव्हता सकाळपासून, आणि त्यामुळं मग आता हे काय म्हणतात हे आणले स्प्रिंग रोल, स्प्रिंग पोटॅटो आणला.
लाई हूँ मैं तेरे लिए दिल मेरा.
मग आल्यावर सगळ्या पहिले तर पैसे ठेवले, नंतर टिकल्याचे पॉकेट, ज्या वस्तू एक्स्ट्रावाल्या होत्या त्या सगळ्या पर्समध्ये भरून ठेवल्या आणि पर्स कपाटामध्ये ठेवून ठेवून दिली. आणि आता खडकीला ज्या वेळेला जाईल त्यावेळेला आता एक नाही आणणार, दोन आणणार. आणि ही पर्स, ह्या दोन्ही पर्स खूप छान होत्या, पण थोडं कॉस्ट कमीचे असल्यामुळं शिवमचं म्हणणं आहे की खूप कमी, म्हणजे तू कमी क्वालिटीच्या अडीचशे तीनशे रुपयाला घेती, जरा हजार बाराशे रुपयाची पर्स घे म्हणजे एक चार पाच वर्ष चालेल. पण शेवटी बघा पाच सहा महिने गेली ही आणि हजार दोन हजाराची दोन चार वर्ष चालण्यापेक्षा ठीक आहे, एवढं काही विचार नाही करायचा, तर चालेल अजून ही दोन चार महिने चालेल. कुठेतरी भाजीला वगैरे गेल्यावरच उपयोग होतो फक्त ह्याचा मोबाईल ठेवण्यासाठी. तसं तर मी ठरवलं की आता मी मोबाईलवर बघू बघितलेलं पण आहे आणि बऱ्याचशा ह्याच्यामध्ये उपयोग केलेला आहे की मी स्वतःच घरी पर्स शिवणार आहे, घरीच मी चैन वगैरे लावून एक छान
शिवम बॉल लागल, बॉल लागल टीव्हीला. कितीला आणला?
का सांगू?
छोटीशी. तर नंतर शिवम गेला आणि हा बॉल घेऊन आला शिवम.
पैसे मी दिले ना.
नंतर मग हा बॉल त्यांनी तीनशे रुपयाला जाऊन आणला.
संपले मी दोघे.
एवढा नासकेपणा करू नको.
मग म्हटलं घे बाबा आता आणलाय तर जाऊ दे, आणलाय तर आणून उद्याच्याला ह्याला नेट प्रॅक्टिस करण्याला जायचे असते, त्याच्यासाठी हा त्यांनी हा बॉल
खिचडी केली खा. टीव्ही लागन शिवम, टीव्ही लागन.
पप्पा
जाऊन आणलेला आहे.
पप्पा येतील.
आणू द्या. खूप लाईट, रात्री लाईट नव्हती, खूप पाऊस येतो, तरी पावसात गेला आणि तो बॉल हा घेऊन आलाच. हवाय म्हणजे हवेच.
पोट भरलं का? आज जेवायला भूक लागन का नाही आता?
मग म्हणलं आता आणलाय तर ठीक आहे बाबा, घे खिचडी खाऊन.
लागल रे,
तो म्हणतो
दात दुखतोय का नाही?
एवढं काय या काय आज बघतोय का
पप्पा आल्याशिवाय मी काय
दात
बॉल मी?
खाणार नाही खिचडी, ठीक आहे तू
दुखतोय का नाही?
जा मला
खाऊन घे.
आता अशी मला काही खिचडी आवडत नाही, पण साडेनऊ वाजलेल्या घड्याळात आत्ता दिसल्यात, पण त्याने त्यावेळेला
दात दुखतोय का नाही? हा,
नाही.
खाल्लेलं नाही. आमच्या दोघांची बराच वेळ चर्चा
राहिला का दुखायचा?
हो.
बॉल आणल्यामुळं राहिला का?
चालली होती की बॉल एवढ्या महागातला का आणला. तसं तर त्याने आदल्या दिवशी सहाशे रुपयाचा बघितलं होता,
जाणं वाढणं उठ.
थांब ना.
पण तीनशे रुपयाचा नेट प्रॅक्टिससाठी आणलेला आहे. मग परत पप्पा आल्याच्या नंतर दोघं जणांनी मिळून खिचडी खाल्ली आणि मला बोलत होता की तुझा दात सगळे दात कॅपच आहे, असं आहे तसं आहे. तर मग मी त्याला सांगितलं की बाबा सगळीच कॅप नाही आहे, फक्त माझ्या समोरच्या दोन दातांनाच कॅप आहे, बाकीचे सगळे माझे ओरिजिनल दात आहेत. आणि तेही समोरचे दोन जे होते ते किडले होते म्हणून त्याच्यावर कॅप लावलेले आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, राम राम, नमस्कार. अजून काय?